मॉर्निंग ताईंनो, बघा महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला जे 1500 रुपये आहे त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. 1500 रुपये कधी जमा होणार आहेत या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दर महिन्याला 1500 रुपये पात्र महिलांच्या थेट खात्यात जमा होत आहेत. आतापर्यंत 10 हप्त्यांचे पैसे मिळाले असून एप्रिल 2025चा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुरुवातीला जमा झाला होता. आता मे महिन्याचा संपत आला असून तरी अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले नाही. मे महिन्याच्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागलेले असून आता अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बघा मोठी अपडेट समोर दिली, मोठी माहिती समोर आली. त्याबाबत यांनी मोठी घोषणा केलेली आहे. मोठी बघा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मीडियाशी बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता 3.37 कोटीच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यांनी पुढील सांगितले की महिलांना लवकरात लवकर हे पैसे जमा होणार आहे. महिन्याच्या शेवटी 25 ते 30 तारखेपर्यंत जमा झाले आहेत. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील महिनाअखेरीस पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मे महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अंतिम तारीख आणि अधिक माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. बघा, ही तुमची शेवटची तारीख आहे ती लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे मिळालेल्या माहितीनुसार. बघा, तर कोणत्या महिलांना मिळणार आहे हप्ता? बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जांची पडताळणी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. काहींना बनावट कागदपत्रांचा वापर करून योजनेचा लाभ घेतल्याचे उघड आले आहे. तसेच काही प्रकरणांमध्ये पुरुषांच्या नावाने बँक खाते उघडून फसवणूक झाल्याचे आढळले आहे. बघा, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे बघा काही महिलांची बघा जे आहे फसवणूक झालेली आहे. 1500 रुपये 2100 रुपयाचे पैसे जमा होणार होते, परंतु 2100 रुपये आणि 1500 रुपये अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा जी फसवणूक झालेली होती लाडक्या बहीण योजनेसंदर्भात, तर ती फसवणूक झालेली होती आणि फसवणूक नावाने खाते उघडून काही प्रकरणांमध्ये पुरुषांच्या नावाने अकाउंट उघडून खाते उघडून समोर आलेलं होतं. बघा, या योजनेबाबत मोठा घोळ झालेला होता. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी बनावट कागदपत्रांचा वापर करून योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, हप्ता मिळणार नाही, हे पण लक्षात ठेवा. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा पुढे अजून लाडक्या बहिणींना मिळणार कर्ज. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून 40,000 रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी या योजनेचा हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा जो प्रस्ताव आहे, प्रयत्न आहे, तो कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेमधून शासनातर्फे भरला जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला जो हप्ता मिळणार आहे तो 1500 असो का 2100 असो, त्यामधून तुमचे पैसे कट होणार आहेत. 40,000 रुपये तुम्हाला जे लोन आहे, जे कर्ज आहे तुम्हाला मिळणार आहे. गृह उद्योगासाठी किंवा छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी हे तुम्हाला कर्ज दिले जाणार आहे. बघा, ही मोठी अपडेट आहे, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत. बघा, लवकरात लवकर लाडक्या बहिणींना 40,000 रुपये कर्जसुद्धा दिले जाणार आहे. बघा, गृहउद्योग, लघुउद्योग, छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी लाडक्या बहिणींना स्वावलंबन बनवण्यासाठी शासनाने नवीन पाऊल उचललेले आहे. आताची मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज. बघा, लाडक्या बहिणींनो, सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, तुम्हाला आता 25/5/2025, ठीक आहे, 2025ला हा जो हप्ता आहे तुम्हाला 25/5चा हा हप्ता आहे आणि त्यातच तुम्हाला बघा 1500 रुपये क्रेडिट केले जाणार आहेत, 1500 रुपये खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे आताची कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही महिलांना तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका. लवकरच तुम्हाला पण 1500 रुपये जमा होणार आहेत आणि आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठी मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी गुड न्यूज की लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, तर ही आताची लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्व लाडक्या बहिणी खुश. लवकरात लवकर 31 तारखेपर्यंत 1500 रुपये खात्यात जमा. बघा, आजची तुमची 29 मे आहे, ठीक आहे. 1 ते 2 दिवसात तुम्हाला 1500 रुपये अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहे, रिसीव्ह केले जाणार आहेत. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. सोबतच त्यांना जून महिन्याचा हप्ता देखील वाढ करण्यासंदर्भात 2100 रुपयेसुद्धा वाटप केले जाणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी जास्त अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली की लवकरात लवकर आम्ही लाडक्या बहिणींना अजून हप्ता वाटप केला आणि 3.78 कोटी महिलांच्या याच्यावर स्वाक्षरी केलेली आहे. अजित पवार साहेबांनी, उपमुख्यमंत्री जे आहेत, जे अर्थमंत्री आहेत, त्यांनी मोठी स्वाक्षरी केलेली आहे आणि लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व महिला, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांना खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. उर्वरित बहिणींना 2100 रुपयेसुद्धा लवकरात लवकर मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका. तर लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत बघा. तर बघा, 2100 रुपये, 1500 रुपये असे तुम्हाला अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहेत. 1500 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये जून महिन्यापासून तुम्हाला वाटप केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु आता तरी तुम्हाला 1500 रुपये जमा केले जाणार आहेत, 1500 रुपये. ठीक आहे. तर मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर लवकरात लवकर सर्व महिलांना हे खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेबाबत तर मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.